एका <laughs> माणसाने वीस गिलास मट्टा आणला लग्ना जाऊन किती वीस गिलास आणि ते घरी गेला संडा बाथरूम मध्ये बाहेरच आहे उठल की गुरगुर खाली बसले गुर, गुर। परत उठल की गुरगुर गुरगुर खाली बसले पप्प्या शाही ना तीनदा बाथरूम मध्ये जाऊन आली च्या घ्या च्या घ्या उठून परत उठल आई ना घरामध्ये चार कुंडर लावलं एक फॅन लावलं वासच जायला काय पण नवीन काढायचो बारक्या पोरायला नाही ना संस्कार नाही राहिले जिथं तिथं मोबाईल होऊन गेला येडे झाले पोर येडे <laughs> पहिला लेकरूचा लढायला लागला त्याची आई त्याला भाकरी द्यायची भाकरी अय भाकरी भाकरी आता आई काय देते काय देते मोबाईल सांगायला तर लाज वाटते का <laughs> लेकरूचा लढायला लागला ये मोबाईल मोबाईल नाही शान ही मंडी लय खुडी ही लय मंडी खुडची लय आगाव ही गबात बसत नाही लय चापत पहिला आता सुद्धा माझी आई हरिपाट वाचल्याशिवाय मला जेवायला देत नाही काय म्हणते तुम्ही <laughs> <laughs> शाळा असो अथवा काय पण असो हरिपाट वाचल्याशी विणू काय पण जग मार काय काय पण नवीन खाण्याची होती पुरुषांनी तर लादास सोडून टाकल्या आता एका माणसाने संडाप बाथरूम मध्ये मोबाईल नेला होता संडा बाथरूम संडाप आणि गेल तर गेला चेन तर बुटात पाणी गेलं माणसानी संडम बाथरूम मध्ये मोबाईल संडम बाथरूम मध्ये आता कार्यक्रम चालू होता कार्यक्रम चालू होता तेवढा आला फोन आता उचलू नाही ना उचलला हॅलो ते फोन वाले नुसत आणायचे हॅलो हॅलो चार्जिंग नाही की काय हॅलो हॅलो चार्जिंग नाही की काय हॅलो हॅलो रेंज नाही की काय सलाम बाग तू म्हणतो बोलच ना त्या फोन वाल्याला काय माहिती आहे जा कार्यक्रम काय मग तेव्हा या सलाम बाग मध्ये जोरदार आवाज आला मग मग त्याला याचा कार्यक्रम काय पण नवीन करायचो माझ तर एक बारक्यापोरांना पालनाने प्रमाणे मत आहे तुम्हाला बंगला बांधला आणला नाही तरीच चालेल तुम्हाला पैसा कमवता आला नाही तरीच चालेल पण मुलांना चांगले संस्कार मुलांना चांगले संस्कार शिकव काय पण नवीन काढायचो काय पण ते चड्डी आली चड्डी चड्डी ते पायजा मागेला जीन्स आली जीन्स गेला बडमोडा आला बडमोडा गेला हाफ चड्डी आली हळूहळू माणसं मोकळी तर आलाय काही पण मठ्ठा आणलाय रस्त्याच्या कडला मठ्ठा मठ्ठा हे मठ्ठा कोणी काढलाय त्याला बांधून मारलं पाहिजे पुढं मठ्ठा हे गेलं समाधी मध्ये पांढर पांढर आणि वरून कोथिंबीर हान मठ्ठा हान एका माणसाने वीस गिलास मठ्ठा आणला लग्नाला किती वीस गिलास आणि ते घरी गेला संडा बाथरूम मध्ये बाहेरच येईल उठल की गुरगुर गुरगुर गुर, खाली बसली कुरकुर परत उठल गुरगुर खाली बसले कुरकुरकुर पप्प्याच्या आयणा मध्ये जाऊन आली च्या दे चुटलं की गर गर गरगर खाली बसली कुरकुर पप्प्याची आई म्हणली पप्प्याचे बाप एवढ पेला देवाला गेला तिकडे गेला आणि पेला गाडी खाली गेला आणि मेला आणि पेपरला बातमी आली भाविक ठार झाले काय बातमी आली भाविक ठार झाले आता मला सांगा बेवडे मला सांगा आता बेवडे जर भाविक असतील आम्ही सर्व तुम्हाला दरुडे खोर दिसतो का <laughs>